Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
काल खासदार साहेबाची सीट निवडून आली 1400 मताने. आमच्या इथल्या काही कुशबुद्धीचे लोक हिंदू मुस्लिम कसे लागतील आणि गैर नारे दिले आणि अपशब्द साहेबाबद्दल बोलले. अरे, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, साहेब म्हणजे 18 पगड जातीचा योग पुरुष आहे, आपण लक्षात ठेवा. साहेबांना साहेब. हॅलो, कृपया थांबा. जसे त्या लोकांना थांबा. विनंती आहे, जसे तसे थांबा. कोणी जर मागे मागे राजू. या परिस्थितीत आहे त्या मोदी कृपया. ते मागे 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 सरका. भारतीय जनता पार्टीचा. हे विजय अशोकराव चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो. कृपया स्टेजवर कोणी येऊ नका. हा, इकडे कृपया. बस. ते बंद कर, बाहेर बंद कर. बाहेर बाहेर बंद कर. एक मिनिट, एक मिनिट, परत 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 एक मिनिट. एक मिनिट, बँड बंद करा. बँड वाला बँड बंद करा. काका, सत्कार करा. बँडवाल्याने बँड बंद करायचा आहे आज. नाही नाही, एक एक काकाला काकाला बाळासाहेबाला येऊ दे. बाळासाहेब, तुम्ही खाली पाहिजे बाळासाहेब पुरुष नाही.
संजू भाऊ.
कृपया आज एवढा खुशीचा दिवस आहे साहेब आमच्यासाठी. 3 महिने हा टीम अहोरात्र खाली आणि खाली दिदी आणि आपल्यासाठी काम केले सर. आणि आम्हाला विश्वास होता. आम्ही आपल्याला माता साहेबाच्या गुरुद्वारामध्ये भेटलो होतो साहेब. गेल्या बारला लास्ट इलेक्शन आपला होता. आदरणीय बाबाजी यांचं दुःखद निधन झालं होतं, तिथं सुद्धा आपण गेला होतात आणि 88,000च्या लीड आला होता. मी तिथं त्या दिवशी सांगलो, ज्या दिवशी दिदीचा लास्ट प्रचार होता, साहेब आपण गुरुद्वाराच्या पायरीपाशी होता. मी बोललो, साहेब, 100% निकाल पॉझिटिव्ह राहणार आणि आपली दिदी 5550 मतांनी निवडून आली.
50,000, सॉरी, 50,000 मतांनी आपली दिदी निवडून आली. साहेब, आमच्या इथं मुदखेडमध्ये एवढा युवक आहे आपल्यावर प्रेम करणार, हे प्रेम खाली केवळ आणि केवळ आपल्यामुळे आहे साहेब, खाली आपल्यामुळे, चव्हाण परिवारावर हे प्रेम आहे साहेब. मला माहित आहे शेड्यूल फार टाईट आहे, मला माहित आहे. त्याच वेळातून वेळ आपण काढून आले साहेब. साहेब, काल खासदार साहेबाची सीट निवडून आली 1400 मताने. आमच्या इथल्या काही कुशबुद्धीचे लोक हिंदू मुस्लिम कसे लागतील आणि गैर नारे दिले आणि अपशब्द साहेबाबद्दल बोलले. अरे, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, साहेब म्हणजे 18 पगड जातीचा योग पुरुष आहे, आपण लक्षात ठेवा. तुम्ही जर नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हिंदू मुस्लिम मध्ये वाद लावत असाल, तुमची काही खेळ नाही. मी आज साहेबाच्या साक्षीने गवाही देतो, साहेब, अशा लोकांवर विशेष लक्ष आपण घातलं पाहिजे, एवढं सांगतो. फार काही बोलायचं होतं, नंतर कधी बोलू, आदरणीय साहेब आणि दिदी बोलतील. धन्यवाद.
इथे मुदखेड शहरात जमलेले सगळेच मंडळी, रामसिंग दादा, व्यासपीठावर उपस्थित सगळेच, सर्वांचा मनापासून आभार मानते. इथे बरेच युवक आहेत, त्यांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यांचे सुद्धा आभार मानते. आमची पूर्ण जी टीम आहे, मागचे 3 महिने आम्ही कसे फिरलो आणि मला एकही धक्का लागू दिला नाही. आणि तसंच भोकरच्या जनतेने सुद्धा, अर्धापूर आणि मुदखेडच्या जनतेने सुद्धा भरपूर आमच्या परिवारावर विश्वास ठेवलेला आहे, साथ दिलेली आहे, त्यांच्यासाठी मी आभार मानते. आणि युवकांसाठी एक सिटी. सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी रामसिंग आणि त्यांच्या सर्व सहकार्याने बोलवलेल्या या जल्लोषामध्ये आज आपल्यामध्ये सामील होत असताना मला अतिशय आनंद आहे. एवढा उत्साह, एवढं प्रेम, प्रचंड उत्साहामध्ये या ठिकाणी स्वागत करत असल्याबद्दल इथल्या सर्व मुदखेडच्या तरुणाईला, मुदखेडच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. कालच संध्याकाळी निकाल झाला. आपली श्रीजयाताईची विधानसभेची जागा 50,551 मतांनी निवडून आलेली आहे. आपली जागा जिल्ह्यामध्ये नंबर 1 ला आहे लीडच्या बाबतीमध्ये. आम्ही काही 1000 2000 मतांनी निवडून आलेलो नाही, आम्ही 50,000 मताने निवडून आलेलो आहोत. त्यामुळे जनतेचा कौल, जनतेच्या मनामध्ये भावना, जनतेचं प्रेम हे कोणाच्या मागे आहे आपण पाहत आज या ठिकाणी मित्र. आज केवळ आपली जागा नाही, जिल्ह्यातल्या 9च्या 9 जागा महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत.
त्यामुळे जिल्ह्यात जागा महायुतीच्या, राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार. आता 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्य शपथ होणार आहे मुंबईला. सरकार आपलं येत आहे. दिल्लीमध्ये आपलं सरकार, महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार, आपलं डबल इंजिनचं सरकार आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. चिंता करू नका, मुदखेडला काही कमी पडणार नाही. माझ्या तरुणाईला, तरुण मित्रांना काही कमी पडू देणार नाही. तरुणांच्या हाताला काम, तरुणांच्या इच्छापूर्ती, तरुणांचे प्रश्न हे सगळे घेऊन ताई आता तुमच्या सोबत आहे. ताईच्या बरोबर मी आहे, खासदार मी आहे, तुमचा चिंता करू नका. त्यामुळे तुम्ही जबरदस्त काम केलंय. मुदखेड शहरात सुद्धा आपल्याला लीड आहे. मुदखेड शहरामध्ये सुद्धा महायुतीला लीड आहे, भाजपला लीड आहे. हे मला मुद्दाम या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. तमाम माझ्या इथल्या सगळ्या लोकांना सांगायचंय, तुम्ही माझे आहात आणि मी सर्वांचा आहे. तुम्ही चिंता करायची गरज नाही. तुमची एकजूट, तुमचा एकोपा, तुमचा एकोपा. अरे, हम तो तुम्हारे साथ है, चिंता क्यों कर रहे? त्यामुळे तुम्ही माझ्या बरोबर, मी तुमच्या बरोबर, दोनों मिलके काम करेंगे और मुदखेड का परिवर्तन करके बताएंगे हमारी ताकत क्या है. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मित्र, एक जबरदस्त जोश तुमच्यामध्ये आहे, एक जबरदस्त ताकद तुमच्यामध्ये आहे. चला, एकत्र येऊया आणि एकत्र येऊन मुदखेडच्या विकासासाठी आपली सर्व ताकद लावून देऊ. मित्र हो, आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.